शाळा म्हटलं तर एक पवित्र स्थान मानलं जातं, पण अशा सरकारी शाळेत एक घाणेरडं कामसुद्धा झालेलं आहे. राजस्थान येथील राजकीय उच्च प्राथमिक विद्यालय सालेरा हे चित्तोडगड जिल्ह्यात येते, पण इथे एक अतिशय वाईट घटना घडलेली आहे, ती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. राजकीय उच्च प्राथमिक विद्यालय सालेरा येथील प्राध्यापक अरविंद हे राजस्थान येथील शिक्षण सचिव राहिलेले आहेत. हे सालेरा या शाळेत भरपूर वर्षापासून काम करत होते. तेव्हा एक वर्षापूर्वी तिथे शालिनी मॅडम ह्या ट्रान्सफर होऊन आल्या होत्या. दिसायला अतिशय सुंदर व मनमिळाऊ होत्या. त्या संपूर्ण स्टाफसोबत एकदम मोकळेपणानं बोलायच्या. साधारणतः प्राध्यापकचे वय होते 54 वर्ष व शालिनी मॅडमचे वय होते 47 वर्ष. दोघांचेही लग्न झालेले होते. शालिनी मॅडमचा नवरा हा खाजगी कंपनीमध्ये काम करत होता व अरविंद प्राध्यापकची बायको ही घरगुती गृहिणी होती. शालिनी मॅडम ह्या नुकत्याच एक वर्षापूर्वी रुजू झाल्या होत्या. तेव्हा त्यांना सगळी शाळा नवीन होती, म्हणून ते मन मोकळेपणाने सगळ्या शिक्षक व स्टाफसोबत बोलू लागल्या. पण जेव्हा ते प्राध्यापकसोबत बोलत होत्या तेव्हा प्राध्यापकाची नजर त्यांच्याकडे नसता त्यांच्या शरीराकडे गेली. त्यांच्या शरीराकडे पण प्राध्यापक अचंबित झाले. शालिनी मॅडमला बघताच प्राध्यापकाच्या मनात लाडू फुटू लागले. प्राध्यापकांना असे वाटले की ही आपल्याला हवीच, पण ही भेटेल कशी हे त्यांच्या मनात चालू होते. म्हणून तेही इतर शिक्षकाप्रमाणे त्यांच्यासोबत वागू लागले. एक 4-5 महिन्याचा कालावधी लोटला, पण शालिनी मॅडम काही त्यांच्या हातात येत नव्हती. मग त्यांना विचार पडला, शालिनीला हातात कसे घ्यायचे? प्राध्यापक हे राजकीय वर्तुळात चांगलेच दावेदार उमेदवार होते. त्यांचाही खूप दबदबा होता. नेते मंडळासोबत त्यांची उठक बैठक होती, म्हणून त्यांची ओळखही भरपूर होती. म्हणून त्यांच्यावर कोणी संशय घेणार कोणीच नव्हते. एक 6 महिन्याचा कालावधी लोटल्यानंतर त्यांनी शालिनी मॅडमला टॉर्चर करणे सुरू केले. ते शालिनी मॅडमसोबत व्यवस्थित बोलत नव्हते. त्यांना इतर शिक्षकापेक्षा जास्त काम दिले जात होते. पण शालिनी मॅडमला सुद्धा कळाले होते, जेव्हा ते त्यांच्याकडे बघत होते ते तिच्या चेहऱ्याकडे बघत नसत, तर तिच्या शरीराकडे ते बघत असे. आणि प्रत्येक स्त्रीला पुरुषाची नजर कळते की त्याला काय पाहिजे आहे. मग एकदा शालिनी मॅडम हे प्राध्यापकाच्या रूममध्ये गेली आणि त्यांना विचारले की सर, तुम्ही मला असे का टॉर्चर करतात? तुम्ही मला इतरपेक्षा जास्त का काम देतात? तुम्हाला काय पाहिजे आहे? मॅडमचे हे बोलणे बघून प्राध्यापक घाबरले. त्यांना वाटले की हे आपल्याबद्दल काही कंप्लेंट गिम्प्लेंट तर करत नाही ना? मग त्यांनी नाही हो नाही हो करत मॅडमला बाहेर पाठवले. त्यांनी 3-4 दिवस विचार केला आणि त्यांनी ठरवले की तिला स्पष्ट बोलायचे की आपल्याला काय हवे आहे. मग त्यांनी चौथ्या दिवशी मॅडमला आपल्या कॅबिनमध्ये बोलवले आणि तिला सांगितले की मला तुझ्याकडून शरीर सुखाची अपेक्षा आहे. मॅडम पण त्यातलीच होती. मॅडमचा नवरा पण बाहेर कंपनीमध्ये काम करत होता, तो पण तिला शरीरसुख देत नव्हता. मॅडमने पण न विचार करता त्यांना होकार दिला, ठीक आहे सर, तुम्हाला जे लागेल ते मी तुम्हाला देते, तुम्ही पण माझ्यासोबत एकदम व्यवस्थित वागा. सरांनी पण या गोष्टीला होकार दिला, कारण की त्या म्हाताऱ्या डेंगणाला पण हेच पाहिजे होते. मग त्यांच्या नको त्या गोष्टी सुरू झाल्या. ते नको त्या अवस्थेत हे कार्यक्रम वाजू लागले. हे कार्यक्रम वाजत असताना त्यांना भरपूर लोकांनी पाहिले, शाळेच्या मुलांनी त्यांना पाहिले, शिक्षक व शिक्षिकांनी त्यांना पाहिले. त्यांना किती वेळ समजवण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण ते समजले नाही.
कारण की अरविंद यांचे राजकीय प्रभुत्व भरपूर होते म्हणून ते सगळं मॅनेज करत होते. मुलांनी हा प्रकार आपल्या पालकांना पण सांगितला. पालकांनी त्या शाळेत जाऊन त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या राजकीय प्रभुत्वामुळे ते समजले नाही. पण एक दिवस संपूर्ण कॉलेज स्टाफने चंदा जमा केला आणि त्यांच्या रूममध्ये CCTV बसवण्यात आला. या CCTVची माहिती त्यांना नव्हती. हे CCTV त्यांच्या रूममध्ये बसवला आणि त्यांचे हे चित्र लोकांच्या समोर आले. हे भरपूर दिवसाचे त्यांची क्लिप आहे. या क्लिपामध्ये ते दिसून येत आहे हे कशा प्रकारे त्याच्या रंगरंगोळ्या मनवत आहेत. यानंतर हे व्हिडिओ क्लिप व्हायरल झाले आणि त्यांना दोघांना पण बरखास्त करण्यात आले. शाळेसारख्या अशा पवित्र ठिकाणी असे कृत्य करताना त्यांना लाजसुद्धा वाटली नाही. तुम्हाला या शिक्षकाविषयी काय वाटते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.